आकर्षक रांगोळ्या, फुलांचे भव्य सजावट आणि दिव्य विद्युत रोषणाईने सजलेल्या कोल्हापूर जिल्ह्यातील दत्त महाराजांच्या मंदिरांनी भाविकांचे लक्ष वेधून घेतले. जिल्ह्यात लाखो भाविक आज दत्त जयंतीनिमित्त दत्त महाराजांच्या चरणी नतमस्तक झाल्याचे पाहायला मिळतंय. कोल्हापुरातील गंगावेश येथील श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराज निजबोध मठात दत्त जयंती उत्साहात संपन्न झाली. यावेळी मंदिरावर सुरुवातीलाच उभारण्यात आलेल्या बासरी वाजवणाऱ्या श्रीकृष्णाच्या भव्य अशा प्रतिकृतीने भाविकांचे लक्ष वेधून घेतले. मंदिराला आतून फुलांनी आणि विद्युत रोषणाईने सजवण्यात आले होते. तसेच मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात मनाला मोहून टाकणारी आकर्षक सजावट करण्यात आली होती. पहाटेपासूनच दत्त महाराजांच्या जन्मकाळाच्या सोहळ्यानिमित्त हजारो भाविक गंगावेश येथील श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराजांच्या मठात नतमस्तक झाले. दरम्यान कोल्हापूरच्या पंचगंगाच्या संगमावर असलेल्या नृसिंहवाडीत देखील दत्त जयंतीचा मोठा उत्साह पाहायला मिळाला. नरसिंहवाडीतील दत्त मंदिरात पहाटेपासूनच भाविकांनी मोठी गर्दी केल्याचे पाहायला मिळालं. त्याचबरोबर कोल्हापुरातील कॉमर्स कॉलेजच्या परिसरात असलेले प्राचीन श्री दत्त भिक्षालिंग मंदिरात देखील दत्त जयंतीचा सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात येत आहे. मंदिराला आकर्षक रोषणाई आणि फुलांनी सजावट करण्यात आली असून या मंदिरात असलेल्या श्री दत्त पादुकांच्या दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी होत आहे. श्री दत्त भिक्षालिंग मंदिरातील दत्त महाराजांच्या पादुकांसमोर श्री महादेवाची पिंड असून या पिंडीची आकर्षक फुलांमध्ये पूजा बांधण्यात आली असून श्री दत्तात्रयांच्या पालखीमधील उत्सव मूर्तीची ही मनमोहक पूजा करण्यात आली आहे. मंदिराच्या आवारात असलेल्या औदुंबर झाडापासून ते हनुमान मूर्ती, श्री गणेश मूर्ती, महादेव पिंड व नागराजांची शाळा या सर्वच ठिकाणी आकर्षक सजावट करून संपूर्ण मंदिर सजवण्यात आले. आज पौर्णिमा तिथी ही 14 डिसेंबर रोजी संध्याकाळी 5 वाजता सुरू होणार असून 15 डिसेंबर रोजी दुपारी 2:30 वाजेपर्यंत असल्यामुळे दत्त जयंती ही पौर्णिमा आणि संध्याकाळी साजरी करण्यात येते. त्यामुळे आज दिनांक 14 डिसेंबर रोजी दत्त जयंतीचा उत्साह संपूर्ण जिल्ह्यात पाहायला मिळत आहे.